वसमत शहरात सोमवारी पोलिसांनी शुक्रवार पेठ भागातील एका घरावर छापा मारून 5 दुचाकी आणि दोघांना ताब्यात घेतले. 7 मे रोजी ताब्यात घेतलेल्या दोघांना पोलिसांनी न्यायालयासमोर हजर केले होते. त्या दोघांना न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली. पोलिसांनी पुन्हा त्या दोघांना इतर गुन्ह्यातील तपासकामी ताब्यात घेतले आहे. बुधवारी पोलीस निरीक्षक कुंदनकुमार वाघमारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भिंगारे, फौजदार भोसले, जमादार गजानन भोपे, शेख हकीम आदींनी मुशाफिर शाह मोहल्ल्यात एका ठिकाणी छापा मारून पुन्हा 4 दुचाकी जप्त केल्या. या दोघांकडून 2 दिवसात शहर पोलिसांनी 9 दुचाकी जप्त केल्या. सोमवारी रात्री दोघांकडून 5 दुचाकी जप्त करण्यात आल्या होत्या. ताब्यातील दोघांची कसून चौकशी केली असता शहरात चोरीतील दुचाकी असल्याचे समोर आले. बुधवारी सकाळी मुशाफिर शहा मोहल्ल्यातून 4 दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. अशा 9 दुचाकी जप्त करण्यात आल्या. चोरी केलेल्या दुचाकी कुठे ठेवण्यात आल्या आहेत? जप्त केलेल्या दुचाकी कोणत्या ठिकाणावरून चोरी केल्यात? दोघांचे अन्य काही साथीदार आहेत का? याचा तपास पोलीस करत आहेत.